हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, 30 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं स्टिच कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघू शकता, हा पूर्ण निम्मा ब्लाऊज मी ऑलरेडीच तयार करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर गोट असा आपल्याला आलेला आहे. पाठीचा भाग बघू शकताय तुम्ही, एक साईडची बाही अगदी सगळं व्यवस्थित मी परफेक्ट असं तयार करून ठेवलेलं आहे. तर बघा, हा असा आपण भाग मेन फॅब्रिकचा उलटा घेतलेला आहे. त्याच्यावर अस्तर ठेवून 5 नंबरची मोठी टीप टाकून आपल्याला अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे. अगदी काठावरून आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे, बघू शकताय तुम्ही. बघा, असं व्यवस्थित अस्तर जॉईन करून घेतल्यानंतर जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित सगळं कटिंग करून घ्यायचं अस्तरच्या लेवलला. बघू शकता, अगदी व्यवस्थित असं आपलं कटिंग करून घ्यायचं. तसंच मी दुसरा भाग सुद्धा व्यवस्थित असा अस्तर लावून व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. बघा, तर हा एक साईडचा भाग आपला सवचा ठेवला आहे, त्याच्यावरती हा आपला साईडचा भाग उलटा ठेवायचा आहे व खालच्या बाजूने टक्स जोडायला सुरुवात करायची आहे. बघू शकताय, बघा जसं आहे कटिंग केले अगदी तसंच व्यवस्थित फिरवत असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. जिथं आपला टक्स पॉइंट आहे तिथं सुई खाली घालायची व कपडा फिरवायचा व बघा मी कपडा फिरवून घेतलेला आहे व परत जोडायला चालू करायचा. अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. जसा कपडा आहे अगदी त्याच आकारात आपल्याला पूर्ण स्टिच करून घ्यायचं आहे. बघा मी लगेच डबल टिप सुद्धा मारून घेते, बघू शकताय तुम्ही. खालच्या बाजूने जोडल्यानंतर काय होतं, टक्स पॉइंट आपला बरोबर येतो. वरच्या बाजूने जोडल्यानंतर टक्स पॉइंट अजिबात व्यवस्थित येत नाही. बघा किती सुंदर असा आपला पफ आलेला आहे, बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला पफ तयार झालेला आहे. तर बघा, ही आपली काचपट्टीची बाजू आहे, ती अगदी व्यवस्थित डबल फोल्ड करून एक्स्ट्राचं मार्जिन कट करून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. अशी खालचा भाग सवचा ठेवायचा व वरती काचपट्टी ठेवून आपल्याला 5 इंचाचं मार्जिन पकडत एक टीप मारून घ्यायची. बघा आतल्या साईडला फोल्ड करून अगदी काठावरून दाब टीप मारून घ्यायची आहे व आतल्या साईडला मोठी टीप मारून फोल्ड करून घ्यायची, जेणेकरून हात शिलाई घातल्यानंतर आपल्याला टीप काढून देता येईल. बघा खालच्या साईडला मी अशी कमरपट्टी डबल फोल्ड करून जॉईन करून घेणार आहे, बघू शकताय तुम्ही.
बघा इथे थोडंसं आतल्या साईडला अस्तर फोल्ड करून घ्यायचं. हा कपडा बाहेरच्या साईडला ढकलून अगदी काठावरून त्याच्यावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे धागे आहेत ते कट करून घ्यायचे. बघा आतल्या साईडला परत मोठी टीप टाकून आपल्याला कमरपट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे, जेणेकरून काय होईल, हात शिलाई घातल्यानंतर आपल्याला मोठी टीप उस्तरून काढता येईल. बघू शकताय आपला एक बाजूचा सुंदर असा पॅटर्न तयार झालेला आहे. बघा आता हा पुढील गळा आपल्याला अगदी व्यवस्थित असा मी पहिल्यांदा ड्रॉ करून घेणार आहे व नंतर आखणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा जो आपला पहिला गळा रेडीमेड तयार आहे. मी त्याला अगदी व्यवस्थित असं गळ्याला गळा लावून बघणार आहे. बघू शकता हे थोडंसं आपल्या शिलाई मार्जिनसाठी मी सोडलेलं आहे. बघा जसा गळा ड्रॉ केलेला आहे अगदी तसाच व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. थोडंसं इथं व्यवस्थित कटिंग करते. गोटपट्टी मी 1 इंचाची तिरक्या कापडात काढून घेतलेली आहे, ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. बघा एकदा काच बटन पट्टी बरोबर आहे का ते चेक करून घेऊया. ही तिरक्या कपड्यामध्ये आपली पट्टी काढलेली ती अशी डबल फोल्ड करायची. वरचा थोडासा कपडा कट करते. इथे थोडीशी अर्धा इंच फोल्ड करायची आहे व इथून आपल्याला अगदी काठावरून अशी गोटपट्टी जॉईन करायची आहे. गोटपट्टी कुठेही ओढायची नाही किंवा कुठेही लूज सोडायची नाही, जसा कपडा आहे अगदी तसंच आपल्याला सोडायचे आहे. बघा एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहे. बघू शकताय आतल्या साईडला फोल्ड करत असा गोल राऊंड करायचा. बघा ते टीप आहे ते आतल्या साईडला घालायची, थोडासा गोल राऊंड करून घ्यायचा आहे. बघा इथे मी 2-3 टिपा सुरुवातीला मारून घेतलेल्या आहेत. बघा जी मार्जिनची आपली टीप आहे त्या पट्टीच्या आतमध्ये घालून अशी आपल्याला टीप आत फोल्ड करून बारीक त्याचा गोल राऊंड बाहेर काढून घ्यायचा आहे व अगदी काठावरून असेल आपल्याला गोटच्या व कपड्याच्या बरोबर मधून आपली अशी टीप आली पाहिजे. बघू शकता किती सुंदर नाजूक असा आपला गोट आलेला आहे. बघा मी आणखी एकदा चेक करून घेते व्यवस्थित आहे किंवा नाही, हे चेक करून मी घेतलेलं आहे. बघा आपलं परफेक्ट आलेली आहे. बघू शकताय तुम्ही खालचा भाग उलटा ठेवलेला आहे तर वरचा भाग सवचा ठेवायचा आहे.
बघू शकता तुम्ही खालचा भाग सवचा ठेवलाय, आता वरचा भाग उलटा ठेवायचा व आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. कोणताही एक भाग खालचा भाग सवचा ठेवला किंवा उलटा ठेवला तर वरचा भाग त्याच्या <coughs> विरुद्ध ठेवायचा. बघा बाही आपली मी व्यवस्थित बाहीला व्यवस्थित असं अस्तर जोडून घेतलेलं आहे. बघा बाही आपली पुरते का ते चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय जे इथं आपला कपडा थोडासा मिसमॅच आलेला आहे तो व्यवस्थित एकसारखा कटिंग करून घ्यायचा, एकसारखी लेवल करून घेतलेली आहे. बघा ही आपली बॅक साईडची बाही व फ्रंट साईडची बाही कोणती ते बघून आपल्याला जॉईन करायचं आहे. बघू शकता आपली बाही अगदी व्यवस्थित पुरत आहे. जसा बाहीचा आकार दिलेला अगदी त्याच आकारमध्ये ओढत बाही लावायची नाही आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला आहे तशी बाही व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. बघू शकता जसा आकार आहे अगदी त्या आकारमध्येच आपली बाही लागली गेली पाहिजे. बघू शकता अगदी परफेक्ट अशी आपली बाही लागलेली आहे. त्याच पद्धतीने मी दुसरी टीप सुद्धा मारून त्याच्यावरून घेणार आहे. डबल टीप सुद्धा लगेच आपल्याला मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही बाहीला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी अस्तर कसं लावायचं ते दाखवलेलं आहे. बघा बाहीचा बरोबर मध्ये सेंटर करायचं व दोन्ही शोल्डर जोडून बरोबर आहे का ते चेक करायचं. बघा किती परफेक्ट आपलं माप आलेलं आहे. बाहीची दोन्ही टोकं एकत्र करायची व कमरेची दोन्ही टोकं एकत्र करून आपल्याला सवच्या बाजूने 1.25 इंचाचं मार्जिन पकडत मोठी टीप मारून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन आहे ते व्यवस्थित असं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. परत ब्लाऊज उलटा करायचा व परत 0.25 इंचाचं मार्जिन पकडत मोठी टीप आपल्याला व्यवस्थित अशी मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही दोन्ही बाजूनी सुद्धा आपल्याला परत दोन्ही बाजूनी अशा उलटा कपडा करून 0.25 इंचाची ह्या बाजूला सुद्धा अशी 0.25 इंचाची टीप मारून घ्यायची आहे. बघा आपले झालेले आहे. आता आपल्या कंबर बघायची आहे, कंबर आपली किती आहे ती मोजून घ्यायची आहे. बघू शकता ह्या तयार झालेल्या ब्लाऊजची पूर्ण कमर किती आहे एकदा अगोदर आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. बघा असं टेप ओढून व ब्लाऊज ओढून आपल्याला कमर वगैरे चेक करायचे आहे. तर बघू शकता आपली तयार कमर किती आहे, 30.5 आहे व आपल्याला किती आहे हवी आहे, 24.5 हवी आहे. बघू शकता आपले टोटल 6 इंच आलेले आहे. 6 इंचाचा चौथा भाग करायचा आहे. 6चा चौथा भाग आपला 1.5 इंच येणार आहे. 1.5 इंचावरती मी अशी एक लाईन मारून घेतलेली आहे. बघा, दंडघेर आपला 5.5 आहे. 5.5 वरती मी एक टिक मार्क करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला बरोबर अशी पट्टी ठेवून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. बघू शकताय, हे फिटिंग करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. बघा, अगदीच त्या टिपावरून आहे तसं आपल्याला फिटिंगची टीप मारून घ्यायची आहे. बघा, दोन्ही टोकं मुंड्याचा बरोबर, जो मुंड्यात आपण मुंडा एकमेकावर, मागचा मुंडा पुढचा मुंडा एकमेकावर बरोबर आलेला आहे ते बरोबर आपल्याला चेक करत आपल्याला पाव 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 इंचाच्या अंतरावरती 3 टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघू शकताय, कुठेही आपला कपडा गोळा वगैरे होणार नाही, अगदी व्यवस्थित असं आपल्याला मारून घ्यायचे आहे. त्या बाजूसुद्धा फिटिंग मी तशाच प्रकारे करून घेतलेलं आहे. बघा, आपला संपूर्ण ब्लाऊज अशा पद्धतीने मस्तपैकी स्टिच झालेला आहे. बघू शकताय, 30 साईज princess cut ब्लाऊजचं कटिंग अगदी कमीत कमी मार्जिन घेऊन मी कसं केलेलं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. माझी कटिंगची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे.